काय दुखतं?
कंबर इथपर्यंत पायापर्यंत असं असं इथपर्यंत असं एवढं पर्यंत.
हां. बरं, अजून? तिथं पाठीला दुखतं. अजून?
हा, पण ती असं बघूनच झालं, बाकी नाही.
हां, काय झालं होतं नेमकं? कसं काय झालं?
ट्रॅक्टर चालवताना फक्त असं मागं बघितलं ना.
ट्रॅक्टर चालवताना मागे बघितलं.
हा, ते दोन एक तास अं, चालवल्यामुळे असं मागं बघितलं.
हं. मग आता त्रास काय काय होतो? पाठीला होतो, मानेला वगैरे होतो?
अं, मानेला नाही, पण कंबर पूर्ण, म्हणजे असं कंबर आणि शिंकलं का मग बाकी लय, आणि बसल्यावर लय रग लागायची.
कंबर. हां. बसल्यावर?
हा, मांडी घालून बसल्यावर.
मांडी घालून बसल्यावर? आणि कुठं लाग लागते ते खाली बसल्यावर?
असं इथे इथे इथं.
कमरेला.
हा, आणि डायरेक्ट असं मुंग्या येत्या मग डायरेक्ट फार.
कुठून कुठे येतं ते मुंग्या?
असं इथून आहे ना फार इथपर्यंत, फार कधी कधी असं पातळ पाहायला सुद्धा मुंगी मारतात ते.
अच्छा.
जेवढं जास्त टाइम बसतो तेवढं खाली.
बरं, काही ऑपरेशन झालं आहे?
नाही, काहीच नाही, काहीच काहीच नाही.
काही सर्जरी? कुठून आलं तुम्ही?
रायतेवाडी, संगमनेर.
रायतेवाडी, संगमनेर.
संगमनेर.
वय किती आहे तुमचं?
मी आता सदतीस.
सदतीस. नाव काय तुमचं?
ज्ञानदेव रामनाथ कोटकर.
अच्छा. बरं, काय ऑपरेशन झालं आहे? फ्रॅक्चर वगैरे?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
तुम्हाला सांगितलं कोणी मग?
अं, मी ना याच्या आधी एकदा माझी थोडी कंबर दुखत होती तेव्हा आलो होतो दोन एक वर्षापूर्वी.
दोन एक वर्षापूर्वी.
हा, पण मग ते एकदाच मी हे केलं, मग त्याच्यावर क्लिअर झालो. पण आता हे प्रॉब्लेम झालं, म्हटलं चला बुवा असं.
तेव्हा कुठं आले होते तुम्ही? इथंच राजगुरुनगरला आले होते का?
तुमच्याकडे चालतो मी.
राजगुरुनगरला.
हा.
माझ्या लक्षात बी नाही दोन वर्षापूर्वी आले होते तुम्ही.
<laughs>
तेव्हा एक किती तेव्हा किती वेळा आले?
एकदा चालतो मी.
मग टकाटक.
हा, मग काय परत राहिलं, मग आलोच नाही बघा, काय गरजच नाही वाटली.
अच्छा, मग आता दुखायला लागलं म्हणून आले.
आता दुखायला लागलं म्हणून आलो असं ते बी.
अच्छा, मग आता आता एका दिवसात बरं व्हायचं का?
<laughs> काय आता तुम्ही केलं एका दिवसात तर चांगलंच आहे ना, एवढ्या लांबून यायचं असं.
अच्छा,
हम्म.
ठीक आहे. बरं, काय ऑपरेशन, फ्रॅक्चर?
तसं मध्ये नाही, बाकी काही नाही काय.
खाली किती वेळ बसता येतं?
मला असं लय झालं ना आता पाच पंधरा मिनिटं फक्त बसू शकतो मी.
आणि उभं राहताना मग काय त्रास होतो?
उभं राहताना म्हणजे डायरेक्ट असं हात टेकूनच उठावं लागतं, म्हणजे मला असं असं आहे.
अच्छा,
खाली बसल्यावर हात टेकूनच उठावं लागायचं.
ठीक आहे. करायची सुरुवात?
हो, त्यानंतर.
मागच्या वर्ष दोन वर्ष झाले, एक दिवसात बरे झाले होते.
हा ना.
आता किती वेळ लागेल काय माहिती.
आता काय माहिती, आता हे आठ दहा पंधरा दिवसात दुखणे आता किती दिवस लागते.
हां, कशाला दहा पंधरा दिवस राहिले?
हे झालं ना मला आता हे.
दहा पंधरा दिवस झाले.
हा ना, हे ट्रॅक्टर चालू नाही ना हे, मग ती बळच काढलंय अंगावरती, चाललंय चाललंय, गोळ्या खाऊनही फरक पडा ना म्हणून.
अच्छा, मग एम आर आय काढायचा का?
आता बघावं आता काय करावं.
एक्सरे काढायचा?
हं, काय करावं लागते, जेवढं होईल तेवढं आपलं चाललंय नाही का.
जेवढं होईल तेवढं खर्च करायचा का जेवढं होईल तेवढं वाचवायचं?
कमी करायचं चाललं ना, वाढून काय करताय खर्च.
कमी करायचा. शॉर्टकटमध्ये माझ्याकडे बरं व्हायचं. अरे कार्यकर्ते.
<laughs>
ओके, अंग सैल सोडा.
अय्यो.
इकडं श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. श्वास घ्या, सोडा. घ्या, सोडा. पहिल्यापेक्षा किती बरं वाटतं?
पहिल्यापेक्षा जवळजवळ चांगलं, म्हणजे पन्नास टक्के फरकच जाणवतो.
बरं, परत उद्योग करायचे?
नाही, उद्योग तर
वजन उचलू नका.
तिथं शेतात परत.